नमस्कार, स्वागत आहे तुमचे My Recipes Marathi या आपल्या youtube channel वर. आज मी तुमच्यासोबत रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा स्पेशल एक खास रेसिपी शेअर करत आहे, तर ती म्हणजे ओल्या नारळाच्या खुसखुशीत अशा करंज्या. तर पहा, या करंज्या अगदी दिसायला देखील पांढऱ्या शुभ्र आणि अगदी खस्ता दिसत आहेत. तर पहा, इथे मी एक करंजी तुम्हाला मोडून दाखवते आहे, तर ती अगदी छान अशी खस्ता आणि खुसखुशीत झालेली आहे. आतील सारण देखील अगदी छान दिसत आहे. या ओल्या नारळाच्या करंज्या बनवण्यासाठी आपण इथे मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही, फक्त रवा वापरून अगदी खुसखुशीत अशा या करंज्या तयार झालेल्या आहेत. तर अतिशय खुसखुशीत अशी ही तयार झालेली ओल्या नारळाची करंजी पंधरा दिवस आरामात टिकते. गौरी गणपतीच्या सणाला या करंज्या नैवेद्यासाठी देखील बनवल्या जातात. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये दोन वाटी बारीक रवा घेतला आहे. तर या करंज्या बनवण्यासाठी आपण मैद्याचा अजिबात वापर करणार नाहीत, तर संपूर्णपणे इथे आपण रवा वापरून या करंज्या खुसखुशीत अशा बनवणार आहोत. तर आता यामध्ये पाव चमचा मीठ घालावे, मीठ चांगले चमच्याने मिक्स करून घ्यावे. नंतर यामध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने चार चमचे साजूक तूप हलकेसे कोमट करून या रव्यामध्ये घालावे आणि चमच्याने ते देखील अशा प्रकारे मिक्स करून घ्यावे. नंतर अशा प्रकारे हाताने हे तूप रव्यामध्ये चांगले चोळून मिक्स करून घ्यायचे आहे. यामुळे आपल्या करंज्या अगदी खुसखुशीत आणि खस्ता होण्यास मदत होते. पहा, अशा प्रकारे इथे मी एक ते दोन मिनिटे हे तूप या रव्यामध्ये चांगले मिक्स करून घेतले आहे. तर आता यामध्ये थोडे थोडे पाणी ओतत याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, तर इथे मी आवश्यकतेनुसार थोडे थोडे पाणी घालत या पिठाचा चपातीच्या पिठापेक्षा थोडा घट्टसर असा गोळा मळून घेत आहे. तर पहा, अशा प्रकारे इथे मी हा रवा चांगला घट्ट असा मळून घेत आहे. तर दोन वाटी रवा मळण्यासाठी इथे मला साधारण दीड वाटी पाणी लागलेले आहे. तर इथे पाण्याचे प्रमाण थोडेसे कमी जास्त होऊ शकते. तर अगदीच घट्ट अशी ही कणिक मळायची नाही, तर थोडीशी सैलसर ठेवायची, म्हणजे रवा भिजल्यानंतर आणखी घट्ट होतो. तर पहा, अशा प्रकारे इथे मी हा रवा चांगला मळून घेतलेला आहे. आता याला वरतून थोडेसे पाण्याचा हात लावून घ्यावा, म्हणजे तो वरच्या बाजूने हवेने सुकणार नाही. आता यावर झाकण ठेवून अर्धा ते पाऊण तासासाठी याला बाजूला ठेवून देऊया, म्हणजे रवा देखील छान असा भिजेल. तर आता करंजीसाठी सारण बनवण्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा नारळ फोडून अशा प्रकारे बारीक आकारात कट करून घेतला आहे. तर इथे मी नारळाचा जो काळा भाग आहे तो देखील या करंजीच्या सारणासाठी वापरलेला आहे. जर तुम्हाला हा काळा भाग घ्यायचा नसेल तर तो तुम्ही काढून टाकू शकता. आता हे ओल्या नारळाचे काप मिक्सरच्या भांड्यात घालावे आणि बारीक वाटून घ्यावेत. पहा, अशा प्रकारे इथे आपला हा ओल्या नारळाचा चव तयार झालेला आहे.
तर हा नारळाचा चव एका वाटीने मोजून घ्यायचा, म्हणजे सारणासाठी गूळ किती घालायचा याचे देखील प्रमाण आपल्याला ठरवता येईल. तर इथे आपला मोजून दोन वाटी नारळाचा चव भरला आहे. तर आता सारण बनवायला घेऊया. तर आता गॅसवर एक पॅन ठेवला आहे आणि यामध्ये दोन चमचे खसखस घालावी आणि अगदी मंद आचेवर ही खसखस छान अशी भाजून घ्यायची आहे. अगदी अर्धा मिनिटातच ही खसखस छान अशी भाजली जाते. याला हलकासा गुलाबीचा रंग आला की लगेचच ही खसखस काढून घ्यावी. यामुळे आपले सारण दिसायला देखील अगदी सुरेख दिसते आणि चवीला देखील अगदी छान लागते. आता खसखस काढून घेतली आहे. आता त्याच पॅनमध्ये हा दोन वाटी ओल्या नारळाचा चव घालावा. हा ओल्या नारळाचा चव कलत्याने एकसारखे हलवत हलकासा गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे यातील ओलसरपणा थोडा कमी होतो आणि पुढील कृती करणे अगदी सोपे होते. तर पहा, इथे मी कलत्याने हा ओल्या नारळाचा चव एकसारखा हलवून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता हा पूर्वीपेक्षा थोडासा मोकळा आणि सुटसुटीत झालेला तुम्हाला दिसतच असेल. तर पहा, दोन ते तीन मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर अशा प्रकारे हा ओल्या नारळाचा चव परतला की याचा ओलसरपणा कमी होतो. तर आता यामध्ये दीड वाटी गूळ घालायचा. गूळ घातल्यानंतर कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे, म्हणजे हा ओल्या नारळाचा चव आणि गूळ चांगले एकजीव होईल. तर पहा, अशा प्रकारे इथे आता मध्यम ते मोठ्या आचेवरच हा ओल्या नारळाचा चव आणि गूळ मी चांगला मिक्स करून घेत आहे. तर पहा, हे दोन्ही साहित्य चांगले एकजीव होत आलेले आहेत. कलत्याने एकसारखे हलवत राहावे, जेणेकरून ते तळाला चिकटणार नाही किंवा करपणार नाही. तर पहा, अशा प्रकारे आपल्याला सतत एकसारखे कलत्याने हलवून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे मिश्रण पूर्वीपेक्षा थोडेसे सैलसर झालेले आहे, कारण आता गूळ पूर्णपणे या नारळामध्ये चांगला मिक्स झालेला आहे. तर पहा, अशा प्रकारे आपल्याला कलत्याने एकसारखे हलवत हे मिश्रण चांगले घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. तर पहा, गॅसची फ्लेम आता अगदी लो ठेवायची आहे, म्हणजे पुढील कृती करणे अगदी सोपे होईल. तर आपण या मिश्रणापासून खुसखुशीत अशा पंधरा दिवस टिकणाऱ्या करंज्या बनवणार आहोत, त्यामुळे हे मिश्रण अगदी परफेक्ट बनवणे गरजेचे आहे. तर पहा, अशा प्रकारे इथे हे मिश्रण चांगले घट्टसर होत आलेले आहे आणि कढईपासून ते सुटू लागलेले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर आणि भाजून घेतलेली दोन चमचे खसखस घालावी आणि ती देखील या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. वेलची पावडरमुळे करंज्याला छान असा स्वाद येतो. तर पहा, हे मिश्रण चांगले घट्टसर झालेले आहे आणि हलवायला देखील थोडेसे जड जात आहे, म्हणजे अगदी घट्ट असे हे मिश्रण तयार झाले की ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. तर पहा, इथे मी एका ताटामध्ये हे मिश्रण काढून घेतलेले आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. साधारण अर्ध्या तासानंतर हे मिश्रण पूर्णपणे थंड होते आणि पूर्वीपेक्षा आणखी हे घट्टसर होते. घट्ट झाल्यानंतर हाताने यातील गुठळ्या मोडून काढाव्यात किंवा तुम्ही ते हलकेसे मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता. तर पहा, इथे मी या मिश्रणाच्या गुठळ्या ज्या तयार झाल्या होत्या त्या हाताने मोडून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे अगदी सुटसुटीत मोकळे असे हे सारण तयार झालेले आहे.
तर अशा प्रकारे हे कोरडे आणि सुटसुटीत मोकळे असे सारण बनवले की करंज्या या पंधरा दिवस आरामात टिकतात. तर आता सारण तयार झालेले आहे, ते बाजूला ठेवून देऊया आणि आपण अगोदर जो रवा मळून ठेवला होता त्यावरील झाकण काढावे आणि हा रवा पुन्हा एकदा हाताने मळून अगदी मऊ करून घ्यायचा आहे. तर पहा, रवा देखील चांगला भिजला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा तेल ओतावे आणि पुन्हा एकदा हे हाताने चांगले मळून घ्यायचे आहे, म्हणजे करंज्या अगदी मऊ, खुसखुशीत आणि खस्ता होण्यास मदत होते. तर पाच ते सात मिनिटे अशा प्रकारे हा रवा मी चांगला मळून घेऊन अगदी मऊ करून घेत आहे, म्हणजे करंज्या अगदी खुसखुशीत होतात. पहा, अशा प्रकारे अगदी मऊसर हा गोळा करून घेतला आहे आणि पुरीपेक्षा थोडीशी घट्ट अशी ही कणिक ठेवलेली आहे. तर आता या मळलेल्या कणकेचा एक छोटा उंडा काढून घ्यावा. साधारण चपातीच्या आकारा एवढा उंडा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि पोळपाटावर अशा प्रकारची याची एक लाटी बनवून घ्यायची आहे. तर इथे आपण करंजीसाठी एक समान आकारात चाकूने या लाट्या बनवून घेतलेल्या आहेत. तर पहा, अशा प्रकारे या सर्व लाट्या एकदाच बनवून ठेवल्या की करंज्या बनवणे अगदी सोपे होते आणि करंज्या अगदी एकसारख्या आकारात तयार होतात. तर या लाट्या मी एका भांड्यामध्ये काढून ठेवल्या आहेत आणि त्यावर झाकण ठेवले आहे, म्हणजे त्या सुकणार नाहीत. त्यातील एक लाटी घेऊन त्याला थोडेसे तेल लावून घेतले आहे आणि अशा प्रकारे त्याची एक पुरी लाटून घेत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, अगदी पातळसर अशी ही पुरी लाटून घ्यायची आहे. तर पहा, अशा प्रकारे इथे मी एक पुरी लाटून घेतली आहे. तर अशाच प्रकारे एकाच वेळी चार ते पाच पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि नंतर त्यापासून करंज्या बनवायच्या, म्हणजे अगदी सोपे होते. तर पहा, इथे मी अगदी दोनच पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि आता यापासून लगेचच करंज्या बनवायला घेऊया. तर पुऱ्या अगदी पातळसर लाटून घेतली आहेत, म्हणजे करंजी अगदी खुसखुशीत होते. तर ही लाटून घेतलेली पुरी हातावर अशा प्रकारे पुढच्या बाजूला बोटावर घ्यायची आहे आणि मध्यभागी अशा प्रकारे याला एक चिमटी द्यायची आहे. नंतर यामध्ये जेवढे मावेल तितके सारण घालायचे आहे. तर इथे या पुरीमध्ये दोन चमचे इतके सारण मावलेले आहे. आता या पुरीच्या कडेने थोडेसे पाण्याचे बोट फिरवावे, म्हणजे ही करंजी अगदी व्यवस्थितपणे एकमेकांना याच्या कडा चिकटल्या जातील. नंतर अशा प्रकारे हाताने ही करंजी अलगदपणे बोटाच्या चिमटीत पकडून दाबून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर पहा, अशा प्रकारे आपली इथे एक करंजी तयार झालेली आहे. तर ही तयार झालेली करंजी एका ताटामध्ये ठेवावी आणि नंतर यावर एक सुती कापड अशा प्रकारे झाकून ठेवावे, म्हणजे करंजी हवेने सुकणार नाही आणि तळताना ती लालसर होणार नाही किंवा फुटणार देखील नाही. तर अशाच प्रकारे बाकीच्या करंज्या देखील आपल्याला बनवायच्या आहेत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, इथे मी आणखी एक करंजी भरून तुम्हाला दाखवते आहे. तर पहा, हाताच्या पुढच्या चार बोटावर ही पुरी ठेवायची आहे आणि मध्यभागी चिमटीने सुरुवातीला एक चिमट देऊन घ्यायची आहे. नंतर यामध्ये सारण घालावे आणि पुरीच्या कडांना पाण्याचा बोट फिरवून अशा प्रकारे बोटाच्या चिमट्याने दाबत करंजी बनवून घ्यायची आहे. तर पहा, अशा प्रकारे इथे आपली करंजी आणखी तयार झालेली आहे. तर या करंजीच्या कडा आपण कटरने अशा प्रकारे कट करून घेऊ शकतो, म्हणजे छान अशी नक्षी देखील तयार होईल. जर तुमच्याकडे अशा प्रकारे फिरकीचा चमचा नसेल आणि तुम्हाला जर काहीतरी डिझाईन करायची असेल तर पुढे काय करायचे हे देखील मी तुम्हाला सांगते आहे. तर तयार झालेली करंजी ताटामध्ये ठेवावी आणि त्यावर तोच सुती कापड झाकून ठेवायचा आहे. तर प्रत्येक करंजी करून झाल्यानंतर त्यामध्ये ठेवली की झाकण आपल्याला ठेवायचीच आहे. तर इथे आणखी एक मी करंजी बनवून घेतली आहे आणि त्याला हाताने अशा प्रकारे मी मुरड देत आहे. तर अंगठ्याने थोडेसे या कडांना दाबून अशा प्रकारे बोटाच्या चिमटीने दाबत पुन्हा वरील बाजूस घ्यायचे. तर अशा प्रकारे ही मुरड देखील आपली घालून झालेली आहे. जर तुम्हाला मुरड घालणे देखील जमत नसेल तर आणखी एक पद्धत मी तुम्हाला सांगते. तर घरामध्ये काटा चमचा तर असतोच, तर करंजी बनवल्यानंतर या करंजीच्या कडा या काट्याने अशा प्रकारे दाबून घ्यायच्या, म्हणजे छान अशी डिझाईन तयार होईल. तर इथे मी सात करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. तर या करंज्या मी तुम्हाला तळून दाखवते. जर पूर्ण करंज्या होईपर्यंत तळायचे थांबले तर पूर्वी केलेली करंजी आहे ती तेलात टाकताच फुटेल किंवा ती खूप लालसर होण्याची शक्यता असते. त्यामुळे करंज्या दहा पंधरा झाल्या की त्या लगेचच तळून घ्यायच्या. तर इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घेतले होते. तेल खूप कडकडीत गरम करायचे नाही, तर अगदी मध्यमच गरम करून घ्यायचे आहे. तर यामध्ये या करंज्या घालाव्यात आणि कलथ्याने आलटून पलटून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूनी या करंज्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता याला छान असा पांढरा शुभ्र रंग आलेला आहे. तर अशाच प्रकारे या करंज्या मध्यम आचेवर मध्यम गरम तेलात चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. तर पहा, इथे मी या झाऱ्याने या करंज्या दोन्ही बाजूंनी आलटून पलटून छान अशा तळून घेत आहे. तर पहा, अगदी पांढऱ्या शुभ्र आणि सुरेख खस्ता खुसखुशीत अशा ओल्या नारळाच्या करंज्या तयार झालेल्या आहेत. तर या ओल्या नारळाच्या करंज्या बनवण्यासाठी आपण सारण अगदी सुटसुटीत, मोकळे आणि छान असे कोरडे बनवलेले होते. त्यामुळे या करंज्या अगदी पंधरा दिवस आरामात टिकतात आणि चवीला देखील अगदी अप्रतिम अशा होतात. इथे मी एक करंजी तुम्हाला मोडून दाखवते आहे. पहा, अगदी खुसखुशीत खस्ता अशी तयार झालेली आहे आणि आतील सारण देखील पहा अगदी सुरेख आणि सोनेरी दिसत आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.